नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आणि आज आपण माझं नाशिक ते गावापर्यंत जाण्याचं रुटीन मी आपल्याला शेअर केलेलं आहे. कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना कमेंट करायला विसरू नका, तसंच सबस्क्राईब मात्र नक्की करा नवनवीन व्हिडिओ.
नाशिकला आलो रात्री 12:30 वाजता आणि नंतर सकाळी मात्र लवकर उठून मला नाशिकचं घर आवरायचं. म्हणजे कसं असतं, जिथे जाते तिथे असं म्हणजे मला करावंच लागतं की असं सोडून नाही चालता येत ना, की आपलं घर आहे त्याला थोडा जीव लावावाच लागतो. ती वास्तू आपल्याला तथास्तू म्हणत असते. आता आपण जरी नाही राहू शकत पण जेव्हा जेव्हा आपण आलो त्यावेळेस त्या वास्तूची पूजा आपण केली पाहिजे. मग पूजा मी अशा प्रकारे करते की थोडी स्वच्छता करून घेते आणि माझे जे काही भांडीकुंडी आहे ज्याच्यात माझा जीव अडकलेला आहे ती साफसफाई करते. तसंच मुलाला लागणाऱ्या वस्तू पण अशा रॅकमध्ये ठेवत असते आणि त्या पण स्वच्छ करत असते. कधी खैरनार सर असतात त्यांच्यासाठी पण लागतं, तर त्यामुळे तेवढी साफसफाई मला करावी लागते. तर चला आता सकाळी उठल्या उठल्या आपल्या व्लॉगला सुरुवात झालेली आहे आणि आता इथे मी रॅकवरची सर्व भांडी बाहेर घासायला ठेवणार आहे आणि नंतर हे छोटंसं रॅक आहे तेवढंच आवरणार आहे. ट्रॉल्यांमधले बरेचसे भांडे मी स्टोअर रूममध्ये कोठ्यांमध्ये ठेवून दिलेले आहेत, कारण वेळोवेळी सगळी स्वच्छता नाही करता येत आणि आपण जर स्वच्छता नाही केली तर तसंच ना वास्तू मी सुरुवातीलाच म्हटली की वास्तू तथास्तू म्हणते. म्हटलं आपल्या परीने जेवढं होईल ना तेवढं करत राहायचं. सकाळी दादाने दूध आणून ठेवलेलं होतं, दूध नव्हतं, फ्रीज पण आमचा जळाला, त्यामुळे आता फ्रीज पण नसल्यामुळे सर्व वस्तू वरतीच राहणार आहेत. तर आता बघा पाण्याचं पहिले भांडं मी घासून घेते. खैरनार सर गेले, चिखल ओढला तेव्हापासूनचं ते भांडं तसंच होतं, तर आता त्याला स्वच्छ करते आणि नंतर प्यायचं पाणी भरते. रात्री आम्ही जे आणलेलं होतं ते बाटल्यांमधलंच पाणी पिलो. दादा आला मध्ये आणि तो म्हटला काय गं मम्मी झाली का सुरू? हो बाई म्हटलं झाले सुरू. आणि आमच्या मुलं मला नेहमी म्हणतात मम्मी आल्या आल्या सुरू होऊन जाते तू. अरे ते आधीपासून बघितलेलं असतं, जे डोळ्याला नाही सहन होत ते करायची इच्छा माणूस मारूच नाही शकत. आणि जर जोपर्यंत माझं तर मत आहे आपल्याने जर होत असेल ना तोपर्यंत माणसाने करत राहावं, हातपाय आपले हलवत राहावे. म्हणजे ना
मस्त चहा घेते सकाळचा, छान वाटतं चहा घेतलं की, मग मला तर सवय आहे त्याच्यामुळे आम्ही चहा घेतो. काय शिलाबाई?
हो चहा घेते. ताई आहेत त्या फरशी वगैरे पुसतात आमची आणि घर अगदी क्लीन ठेवतात. कायम त्यांच्या ताब्यात एक चावी दिलेली आहे. वरची काही भांडी मी घासली, काही त्यांना दिली आणि थोडेसे ट्रॉल्यांमधले तांबे ग्लास घासायला मी घेतले, बाकीचे त्यांना दिले. म्हणजे असे दोघं मिळून आम्ही आज साफसफाई करून घेतोय. ही जी आहे ना रॅक ती इथल्या इथे मी धुवून घेणार आहे, कारण म्हटलं बाहेर ठेवली परत आणा करा, त्यांनाही दुसरे कामं आहेत, एकाच वेळेस सगळं काम देताना कितीतरी घरं त्यांना जावं लागतं ना. तर म्हटलं जाऊ द्या, जसं ॲडजस्ट होईल तसं करावं. आता इथे मध्ये मध्ये निखिल करत असतो, त्याला ती सवयच आहे मम्मी मम्मी करायची लहानपणापासूनची. रॅक धुवून झाली आणि लगेचच मी तिथे लावून ठेवणार आहे, म्हणजे तिथे निथळून जाईल. आणि नंतर भांडे आणले का शिलाबाईंचे घासलेले, काही माझे घासलेले, सगळे एकत्र करून मग रॅकवर ठेवू, काही ट्रॉल्यांमध्ये ठेवू, थोडेसे वाळवून घेणार आहे मी. पण ना आपल्या क्षमतेच्या बाहेर असेल ना मदत घ्यायला अजिबात घाबरायचं नाही. तर मी आता निखिलला सगळी भांडे आणायला लावते बाहेरून.
भांडी आणली, त्याचा पण चहा झाला. तो दादा आलेला आहे आमचा महादेव दादा, दोघं मिळून चहा घेतील. चहा झाला की लगेचच गबरूचं जेवण देईल. म्हणजे गबरूचं जेवण झालं ना तर तो इथेच राहणार आहे त्यामुळे, आणि महादेव दादा आहे आणि तसंच तो परत येणार आहे निखिल पण, त्यामुळे मग त्याला इथेच ठेवलं आहे आज नाशिकला. गबरूचं जेवण पहिले तयार केलं, कारण ना आज सगळं आवरता आवरत मला जवळजवळ 10 वाजत आलेले आहेत. मग आता आंघोळ करेल, पहिले गबरूला जेवण देईल, आंघोळ करेल आणि मग देवपूजा करेल आणि नंतर मला काय करायचं ते करेल माझ्यासाठी स्वयंपाक. निखिल म्हटला की त्याला थोडं बाहेर जायचं आहे, तो बाहेरच काहीतरी खाऊन येणार आहे आणि नंतर आपण जाणार आहोत परत प्रवासाला. तर चला सोबत असा पुढे पण नंतर परत ना प्रवास असा सारखा चालूच आहे. तर यासोबत राहा आणि तुमचं प्रेम खूप असतं, त्यामुळे ना सगळ्या व्ह्युअर्सला माझ्या खूप खूप असं म्हणजे आभार मानावेसे वाटतात. शब्द सापडत नाही कधी कधी मला बोलायला. आणि मी कसं ना स्क्रिप्ट वगैरे काहीच लिहित नाही, जे समोर असेल कॅमेरासमोर जे असेल ते बोलत असते. आपल्याला जे वाटतं मनापासून जे वाटतं तेच बोलावं माणसाने. आर्टिफिशियल मी असं काहीच करत नसते. आणि ज्यावेळी जो जो प्रसंग असेल ना त्या प्रसंगाचं मी आपल्याला सांगत असते, वेगळं असं काही नसतं. माझं जे जीवनातलं रुटीन आहे ते खूप साधं सोपं सामान्य स्त्री आहे मी आणि तसंच मी जीवन जगते. आणि सगळ्यांना प्रश्न पडतो की खैरनार सर का नाहीत सोबत, तर खैरनार सरांना आता सध्या ना गावाला चांगला पाऊस सुरू आहे, त्यामुळे ते म्हणतात की शेतीत थोडंसं काहीतरी आपलं चालू ठेवायचं. शेतीतले काय काय कामं केलेले आहेत तर गावाला जाऊन ते पण मी तुम्हाला शेअर करेल. आणि मग भेटूया आपण खैरनार सरांना पण. तुला जेवायला देते, त्याला आज ना दही भात द्यायचा आहे आणि दही दादाने दही आणलेलं आहे, तर दही टाकते आता पहिले आहे. आणि आता गबरूला देत आहोत आपण दही भात. त्याला दही भात दिला आणि त्याचं जेवण झालं का मग मी माझं माझं स्वतःसाठी स्वयंपाक काय करायचा तो प्रश्न पडलेला आहे. बघूया करूया काहीतरी. चल ये, थांब थांब हा थांब, खा खा, भूक लागली होती त्याला.
गबरू.
गबरू
गबरू.
समोर ताट असूनही होकारा दिल्याशिवाय आमचा गबरू कधीच राहत नाही. खूप मायाळू आहे, अगदी माणसाळू आहे तो. गबरूचं दिलं का मग नंतर म्हटलं भांडी लावून घेऊ. भांडी पण बऱ्यापैकी वाळली आहेत आणि ती रॅकवरच लावायची असल्यामुळे काही एवढं म्हणजे प्रश्न नाही आहे, तिथे पाणी निथळून जाऊ शकतं.
वाळून झालेली आहेत, भांडी लावून घेते, कारण ना गेल्यानंतर ना याच्यामध्ये जर ठेवली आणि निखिल दादा येतो ना परत, मग त्याला हे भांड्यांचं जाळं जर बाहेर असलं ना मावशी त्याचे भांडे बरोबर धुवून ठेवून देतील. जर असं राहिलं ना त्याला समजणारच नाही कुठे काय लावायचंय, मग तो लावणार पण नाही आणि त्याची भांडी पण वाळणार नाही. तर आणि इथे एकच असल्यामुळे बाकीचं माझं ना पुण्याच्या घरी मी ह्या जाळ्या नेलेल्या आहेत भांड्याच्या. तर एक जाळी असल्यामुळे आता भांडे तर लावून घ्यावेच लागतील. आहे सर्व कामाची गर्दी, पण चला
कसं आहे, स्वयंपाक करायचा नाही ना तर हे तरी काम असे सगळे करून घेतले ना आणि वेळेवर होऊन जातं प्रत्येक गोष्ट. आता काही मी अशी सिरियल व्यवस्थित आता कपल होते ना ते खाली ठेवण्यापेक्षा म्हटलं इथे ठेवून दिले कारण वाळण्यासाठी. आणि आता भांडी लावून घेते. मी असं इथेच का ठेवते कारण ना निखिलला वस्तू सापडत नाही मग ट्रॉलरमध्ये. इथे एकाच जाळीवर सगळं ठेवलेलं असतं. तो येतो ना मधून मधून स्वयंपाक करावा लागतो. मग पोळ्यावली ताई येते आमची, इथे पण आहे पोळ्यावली ताई, पुण्याला पण आहे, तुम्ही बघितलंच आहे माझ्या व्हिडिओमध्ये कालच्या. तर आता ते आल्या का मग त्या पोळ्या करतील. काही भाजी वाटली तर ते आमची ताई तसे घरोघ्याचे संबंध असल्यामुळे मी नसली ना तर ती भाजी पण दादाला करून देते. तर त्यामुळे इथे सगळं ठेवलं ना तिला पण घ्यायला सोयीस्कर होतं. एक तर कसं आहे ट्रॉल्यांमधलं कसं आहे आता नेहमी नेहमी धुतले नाही जात ना, तर हे स्वच्छ करून दिलं का मग त्याच्या 8 दिवस सहज निघून जातात. त्याचा 8 दिवस इथे काम असतंच आला म्हणजे. मग मी नसते कधी कधी पुण्याहून आलेली ना तर तरी पण त्याला मग काय होतं आमची ताई बरोबर ते करून देते, मावशीकडे देऊन देते सगळे भांडे, त्या धुवून टाकतात आणि आमची पोळ्यावाली ताई रचून देते त्याच्यासाठी. म्हणजे खूप माझ्या दोघं म्हणजे मी तर खरंच भाग्यवान म्हणते. त्या आता माझ्या बहिणीसारख्या आहेत, त्या वयस्कर आहेत आमच्या कामवाल्या ताई. आणि पोळ्यावाली ताई तर माझी मुलगीच आहे, मी तिला मुलगीच मानलेलं आहे. तुम्ही नेहमी तिला बघत असाल व्हिडिओमध्ये. तर त्यामुळे कसं आहे माणसाचे ऋणानुबंध जसे वरूनच जुळून आलेले असतात आणि ते जुळतातच, आणि ते मात्र आपण टिकवून कसे ठेवायचे ते महत्वाचं आहे. तर ते मात्र तिला पण जमलं, मला पण जमलं. तिला माझ्याविषयी आस्था वाटते, मला तिच्याविषयी वाटते. आणि माझ्या शिलाताई तर एकदम म्हणजे विचारूच नका, मी इथे नसते तरी माझं घर पूर्ण मेंटेन ठेवतात त्या, अगदी क्लीन, काना कोपरा स्वच्छ. <laughs> एवढं असल्यामुळे ना मी खरंच भाग्यवान मानते मला. कारण ज्या माझ्या वयाच्या असतील, ज्यांना असे प्रसंग असतील, जावं लागतं भरपूर. आता असे कुटुंब आहेत की त्यांना मुलांसाठी जावं लागतं सगळं सोडून इथल्या इथे, पण त्याच्याकडे पण लक्ष आपलं राहत असतं. तर ते ती आपली वास्तू, ती आपली वस्तू, वास्तू, आपलं जी जागा आहे ती व्यवस्थित राहावी असं खूप मनापासून वाटत असतं. तर मी खरंच भाग्यवान समजेल मला माझ्या या दोघं ताई मिळालेल्या आहेत. आणि माझ्या निखिलसाठी खैरनार सर पण असतात बरेच दिवस इथे, तर त्याच्यामुळे ते त्यांना सुद्धा ती ताई मग सगळं स्वयंपाक वगैरे कधी आणून देते घरून, कधी इथे करते. म्हणजे मग आम्ही तसं देण्या घेण्याचा हिशोब मात्र मी चोख ठेवते. जे काही असेल ना ते त्यांच्या, म्हणजे कसं ते पण पोटासाठी करतात, आपण पण पोटासाठी इथे राहतो. माझी सून जॉब करते, मुलगा तिकडे बिझनेस करतो, नाशिकला करतो, त्याचे तर 4 ठिकाणी बिझनेस आहेत. सॉरी, मी 8 दाखवल्या, 4 ठिकाणी बिझनेस असल्यामुळे त्याला सारखं फिरस्तीवर राहावं लागतं. भांडी मी लावून घेते, माझा विषय तोच असतो, तरी पण मी सांगत असते, नवीन व्ह्युअर्स असतील तर त्यांना पण माझं कळायला हवं. त्यामुळे ते म्हणतील ना, आज इथे दिसता, उद्या तिथे दिसता, परवा तिथे दिसता, या करतात काय? त्याच्यासाठी हे मी सगळं शेअर केलेलं आहे आज.
आज जरा गडबडच आहे, जायचं पण आहे आणि सगळी तयारी पण करायची आहे. तयारी तर भरपूर वेगवेगळी आहे, ती पण पुढे मी तुम्हाला शेअरच करते. तुमच्याशी बोलता बोलता भांडी माझी लावून झालेली आहेत आणि भांडी मी अशी सोयीची लावली आहेत की जिथे त्याला पटकन सापडतील, अशी एकमेकाला पूरक असं मिक्सरचं भांडं, नंतर चमचे वगैरे, चहाचे पातेले, चहाची भांडी, तांबे, ग्लास असं त्याला पटकन मिळेल असंच सगळं मी मांडून ठेवलेलं आहे. मांडून घेतली आणि लगेचच माझी ही निघायची तयारी केली.
चिखलोळा जे जे मला न्यावं लागतं ना ते मी आता इथे जमा केलेलं आहे आणि ते सगळं न्यायचं म्हणजे कसं रोजच्या स्वयंपाकाला तिथे पण मला अडचण नको यायला, म्हणून माझं हे सारखं इकडचं तिकडे तिकडचं इकडे नेणं चालूच असतं. तर आता मी हे सर्व बांधाबांध करून घेतलेली आहे.
तिखट मसाला, काही डाळी घेतलेल्या आहेत, थोडे तांदूळ घेतलेले आहेत आणि हे ना तडका पॅन घेतले. जर आता आपल्या रेसिपी जर तिथे झाल्या तर तडका द्यायला म्हटलं पॅन असावा. आणि खडे मसाले घेतले काही, जर काही वेगवेगळ्या रेसिपी करायची वेळ मिळाला तर करीन म्हटलं. त्यासाठी ना मी एक असा हा डबाच करून घेतलेला आहे, म्हणजे ना वेगवेगळ्या बाटल्या वरण्या न्यायला कामच नको.
आणि कारण जर जाणं नाही झालं ना तर वस्तू खराब होतात. तर आता हे ट्रायपॉड
तयारी झाली, थोडंसं नाश्ता करून घेतला. मी भात काढून घेतला होता थोडंसं गबरूच्या याच्यातला, आणि मी पण दही भातच खाऊन घेतला थोडा नाश्त्याला. करून तयारी करून येते म्हणजे ना पटकन निघायचं आहे. निखिलचा फोन पण आला, त्याला त्याचं काम पटकन आवरलं. मग तो म्हटला मम्मी लवकर आवर, आपल्याला जायचं आहे.
चला पॅकिंग झालेली आहे, हा डबा पण घे.
हां,
चला आता चिखलोळला जाऊया.
लावू काय लॉक?
हो ला
फार्म हाऊस.
चला आता इथे सगळी बांधाबांध झालेली आहे आणि निघालो आहोत. तर दादा आल्यामुळे दादाने बाहेर नाश्ता केला आणि रस्त्यात काहीतरी जेवण वगैरे करू आता पुढे, जसं वेळ मिळेल तसं. सगळं आवरलं, घराकडे एक नजर टाकली. संध्याकाळचा गबरूचा भात पण लावला, कारण पोळ्या केल्या असत्या पण त्या वातड झाल्या असत्या. आणि भात कसं मग तो दादा आला तर तो पटकन देऊन देईल संध्याकाळचा. निखिलाचा एक मित्र येणार आहे, त्याला देणार आहे आणि गबरू ना इथेच राहणार आहे, त्यामुळे त्याचं संध्याकाळचं जेवण पण तयार केलं.
आणि होणी नाही होणार ना, भडकन निघून जायचं नाही ना.
नाही नाही नाही,
चला गबरूचा भात झालेला आहे, खालून गॅस बंद केलेला आहे.
हे बाहेर ठेवू ना आपण,
आता आपण
बाहेर ठेवावं लागेल.
बाहेर ठेवावं लागेल.
बाहेर ठेवायचं का? अच्छा अच्छा, होऊ दे भाऊ, होऊ दे,
घेऊ का बाहेर? हे का गॉगल आला?
जा रे थोडंसं, एकदम भडकन वरती येईल बरं का.
थांब राहू दे, राहू दे. मी घेतो, थांब.
नको तू नको घेऊ माझं, मी गॅस खालून बंद केला आहे निकू.
हम्म. ठीक आहे, ठीक आहे.
घेताय का तुम्ही? घ्या.
केल्या केल्या देवपूजा करून घेतली. आता म्हटलं देवाचा पाया पडावं आणि निघावं. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे खूप अंधार पडलेला आहे, पडदे वगैरे उघडलेले आहे. आता जरी 12:30 जरी वाजलेले आहेत ना तरी पूर्ण अंधार आहे. घरातून निघताना देवाचं दर्शन घेतलं, पाय पडला ना असं समाधान वाटतं. आणि जाताना देवाच्या हवाली आपण हे घर करून चाललो आहोत हे माझ्या मनात नेहमी येतं.
कुठं चालले ते बघ. एक लाईट चालू राहू दे ना.
हसते निखिल तू. जायचं ना आपल्याला? चला चला चला.
रडेल आता.
नाही बाबा, तू इथेच थांबणार आहे. सांभाळ बरं का घर. डबा घेते मी.
हॅलो.
चला
ठीक है.
इकडे आणा. याला आहे का जागा?
वॉचमॅनकडे. हां, घाबरू.
चला
चलिए,
चिकलर, बाय बाय बाय.
बाय.
बाय. चलिए, बस बस चलिए.
मी बाकी आहे ना पण.
बस काय नाही.
सर मेरे पास है ना कुछ अभी वो नेपाल. ओके ओके, चलेगा. तो बताइए सर फिर जैसे रहेगा जब.
निघालो आणि आज खूप पाऊस होता, खूप जोराचा पाऊस होता. खूप छान वाटत होतं पावसातून निघायला आणि मज्जा पण खूप येत होती. पावसात ना असा पावसाचा आनंद पण घेतला. आणि आता पोचला आहोत निखिल दादाच्या आवडत्या ठिकाणी. इथे मस्त नाश्ता करायचा, पण नाश्ता नाही आमचा, आता ब्रंचच होणार आहे, म्हणजे जेवणच होणार आहे.
खूप खूप भूक लागली, खूप जास्त.
खूप भूक लागली निखिलला, बघा खूप भूक लागलेली आहे. चला काय मागवतोय? वडा रस्सा. वडा रस्सा येस तर ना सुरुवातीला पहिले गरमागरम भजी निघत होती ना, निखिल दादा ती पहिले घेऊन आला आणि आता मी गोळी घेते आणि खायला बसते. फायनली निखूच्या आवडीचा वडा रस्सा आलेला आहे आणि भजीला बाजूला ठेवून आणि सगळे आता लागले जेवायला, कारण भूक पण भरपूर लागलेली आहे. थोडं थोडाच नाश्ता केला त्यांनी, तर थोडंसं बाहेर खाल्लं होतं, मी दहीभात खाल्ला होता, त्यामुळे आता भूक खूप जोरात लागली आणि गोळी पण घेतली. चला मस्त असं आता ताव मारू या वड्या रस्स्यावर. लहानपणाच्या काही आठवणी म्हणजे अशा जोडलेल्या आहेत निखिलच्या या भैरवनाथ हॉटेलशी. लहान होता ना तेव्हा, म्हणजे लहान म्हणजे किती 7-8 वर्षाचा होता तेव्हापासून आम्ही या हॉटेलला यायचो, कारण तेव्हा पूर्वी ना असं जास्त हॉटेल्स वगैरे नव्हते आणि ह्याच हॉटेलमध्ये आम्हाला यायला आवडायचं. तर त्यामुळे त्याच्या ते लहानपणापासून लक्षात असल्यामुळे ना तो म्हणतो चला नाही भैरवनाथचा वडा रस्सा, भैरवनाथची मिसळपाव खाल्लं नाही ना तर मनच भरत नाही त्याचं, तर थांबल्याशिवाय तो राहतच नाही. म्हणजे इथे चहा जरी प्यायचा असला ना तरी तो थांबतोच.
आहे.
चला चला पोचलो आहे चिखलरोडला. मस्त धरणी मातेने हिरवी शॉल पांघरलेली आहे. शेतामध्ये पाणी तुंबलेलं आहे, मस्त पिकं डोलत आहेत. वरून रिमझिम रिमझिम पाऊस पण सुरू आहे, मध्येच जोरजोराच्या सरी पण येत आहेत. सर्व वातावरण अगदी आल्हाददायक झालेलं आहे. बळीराजा एकदम सुखावलेला आहेत. पशु पक्षी सर्व अगदी मस्त असे तृप्त झालेले आहेत. पाणी मिळालेलं आहे, हिरवा चारा मिळालेला आहे, का नाही तृप्त होणार? असंच कायम बळीराजाला जर निसर्गाची साथ असली ना तर आपला देश नक्कीच कुठल्या कुठे अजूनही पोचवून नेईल बळीराजा बरं का. चला तर मग आता आपलं घर आलेलं आहे चिखलोळचं. बघूया काय काय चाललेलं आहे आपल्या ह्या चिखलोळला. म्हणजे अर्थातच खैरनार सरांनी काय काय बदल केलेले आहेत ते पण मी तुम्हाला दाखवेल. हा आहे आमचा मोठा मुलगा, म्हणजे पुतण्या आमचा, घरातला सगळ्यातला मोठा.
आपल्या चॅनलचं निसर्ग शेती अनिल खैरनार.
निसर्ग शेती अनिल खैर.
युट्यूबरांना भेटा बरं.
नमस्कार.
<laughs> आणि आता त्यांचं आरोग्य
अमृत कलश आरोग्यम हे विना औषध, विना इंजेक्शन, कुठलीही शस्त्रक्रिया न करता निरोगी राहण्याचा असा एक आपण सुरू केलेला आहे.
हे हां
जसं ऑर्गॅनिक हेल्थ आहे तसंच ऑर्गॅनिक शेती आणि ऑर्गॅनिक हेल्थ असा आपण सुरू केलेला आहे.
हां हां.
आता फार्मसिस्ट आहे आणि त्याने ना डिप्लोमा केला मर्मचिकित्सामध्ये आणि त्याने स्वतःचं आरोग्य केंद्र उभं केलेलं आहे आणि खूप छान अशा अगदी कमी दरात सेवा देतो, म्हणजे तो सेवाभावी पद्धतीनेच करत आहे. बघा खैरनार सरांनी काय काय <laughs> नवीन नवीन केलेलं आहे. मोठा हौद बांधलेला आहे. त्यांची इच्छा होती ना लहान आपले जे नातू येतील ना त्यांनी हौदात पोवावं आणि छान अशी मजा घ्यावी, सर्व पाण्याची, त्याची निसर्गाची, जमिनीची, जमिनीत मुलांनी खेळावं यासाठी हा एवढा चौकन त्यांनी पूर्ण कंपाऊंड करून घेतलेला आहे आणि हा एवढा मोठा हौद बांधला आहे. हा हौद म्हणजे ना एक प्रकारचा छोटा स्विमिंग टँकच आहे मुलांसाठी. त्याला स्वच्छ करून ते भरून ठेवतील आणि मुलं जेव्हा जेव्हा आले तेव्हा छान आनंद घेतील यासाठी.
फुटावर लावतात पण आपण 5 वर लावले.
5 नाही इथे, 5 नाही 3 फूट इथे.
एकदम मस्त.
नाही, पाचव्या मग दिसत जवळ मेजरमेंट नाही दिसतो ना ते.
5 फूट आहे. चला खैरनार सरांनी इथे आंबे लावलेले आहेत आणि आता आपण आलो आहोत त्यांच्या घरी,
हा, येस, फार्म हाऊसवर.
त्यांच्या फार्म हाऊसवर आलोय.
फार्म हाऊसला आलो.
तुम्ही नेहमी विचारता ना खैरनार सर का बरं सोबत राहत नाही, आता त्यांनाच विचारा का सोबत राहत नाही.
फार्म हाऊसवर मी सगळी इथे काळजी काळजी घेतो शेतीची, फार्म हाऊसची, त्याच्यामुळे भेट होत नाही आपल्या.
हा
पोरींनी 2 दिवस निंदलंय ते.
नाही ते तर केलेलेच हो, निन्या तर होणारच आहे ना हो.
चार चार गाडे गवत काढले, चार गाडे.
बाप बाप बाप. आणि ते बी सुनीतामुळे 2 दिवसात झालं असेल.
पुतणसून आहे सुनीता, म्हणजे आमची सून. तर तिने हे सर्व निंदून काढलं. मी यायच्या आत ती म्हटली नाही नाही जीजी म्हणतात मला इथे, तर जीजी आल्यावर स्वच्छ दिसलं पाहिजे म्हणे. एवढं सगळं तिने 1-2 बाया पण घेतल्या सोबत आणि सर्व स्वच्छ करून टाकलं, सगळं गवत काढून टाकलं.
नाशिक ते चिखलोळ इथपर्यंतचा व्लॉग मी आपल्याला शेअर केला आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आमचं गाव, आमचं घर, म्हणजे गाव तर नाही दाखवलेलं, आम्ही मळ्यात राहतो, त्यामुळे आमचा हा मळा आणि घर तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. घर मी पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवेल. उद्या माझं सर्व जे रुटीन असेल ना, यानंतरचं रुटीन जे असेल ते मी तुम्हाला दाखवेल, कारण मला भरपूर कामं आहेत, सर्वच एका व्हिडिओत मी नाही शेअर करू शकत. व्हिडिओ नक्की बघा, आमचं गावाचं घर आणि गावाच्या घरी माझं चाललेलं रुटीन. आणि आताचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.